नमस्कार. महाराष्ट्र पोलिसांचे मुखपत्र दक्षता मासिकाच्या संपूर्ण टीमकडून आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत दिवाळी विशेषांक सन 2024 मधील तपास कथा. अपराधाच्या सावटात. कराडमधील वडगाव रोडलगत असलेल्या ऊसाच्या शेतात ऊसतोड करणाऱ्यासाठी असलेल्या मजुरांना एक मृतदेह दिसला. त्यांच्यापैकी एकाने गावाच्या सरपंचाला व पोलिसांना बोलावले. काही वेळातच कराड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ED Kshirsagar आणि त्यांचे पथक घटनास्थळी हजर झाले. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी कपडे तपासले असता त्याच्या खिशातल्या आधार कार्डावरून त्याचे नाव समीर आहे असे समजले. पोलिसांनी तात्काळ आधार कार्डवरील पत्त्यावर संपर्क साधून मृत इसमाच्या कुटुंबियांना बोलावून घेतले. मृतदेहाची ओळख पटल्याने पोलिसांनी कुटुंबियांकडे चौकशी केली. त्यावेळी त्याच्या आईने पोलिसांना सांगितले की समीर हा पुण्यात नोकरीनिमित्त राहत होता. त्याला आठवड्याची सुट्टी असल्याने तो घराकडे म्हणजे कराडला निघाला. त्याला येण्यासाठी पुण्यातील नवले ब्रिजवरून याच गावात राहणाऱ्या एका टेम्पोवाल्याकडून लिफ्ट मिळाली होती. हा फार महत्त्वाचा धागा पोलिसांना हाती लागल्याने साहेबांनी पोलीस पथकाला पुणे येथील नवले ब्रिजच्या परिसरातील CCTV footage तपासायला पाठवले. सुदैवाने लवकरच CCTV footage मिळाले. त्यामध्ये समीर आणि ज्या टेम्पोमध्ये बसून तो कराडकडे निघाला होता ते दोन्ही दिसले. पोलिसांनी टेम्पोचे डिटेल्स मिळवण्याच्या कामाला सुरुवात केली. पोस्टमॉर्टम अहवालामध्ये मृताच्या गळ्यावर चाकूसारख्या हत्याराने वार केल्याचे आणि एकाच वारात गळ्याचे मुख्य शीर तुटल्याने मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी टेम्पोचा मालक राजेश याचे डिटेल मिळाले. पोलीस पथक राजेशच्या घरी येऊन पोहोचले. त्याने टेम्पो स्वतः चालवत नसून तो त्याच्याकडे कामावर असलेला चालक गोपाळ चालवत असल्याचे सांगितले. त्याने त्याच गावात राहणाऱ्या गोपाळचा पत्ता आणि फोन नंबर पोलिसांना दिला. लगोलग पोलीस गोपाळच्या पत्त्यावर जाऊन पोहोचले. घराचे दार टकटक केल्यावर गोपाळने उघडले आणि दारात पोलीस पाहिल्यावर त्याचा जो काही चेहरा झाला तो क्षीरसागर साहेबांनी बारकाईने टिपला. गोपाळला ताब्यात घेऊन पोलीस त्याला पोलीस स्टेशनला घेऊन आले. चौकशी दरम्यान त्याने काही माहीत नसल्याचा आव आणला, पण अखेरीस त्याने गुन्हा कबूल केला. चौकशी दरम्यान त्याने कबूल केले की मी पुण्यातील नवले ब्रिजवरून कराडच्या दिशेने टेम्पोसह जात असताना मला त्या अनोळखी इस्माने लिफ्ट मागितल्यावर त्याला टेम्पोमध्ये बसायला सांगितले. माझ्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असल्याने पैशाची व्यवस्था कुठून करायची हा एकच विचार सतत माझ्या डोक्यात फिरत होता.
त्यात माझे लक्ष त्या इस्माकडे गेले. त्याला पाहून त्याच्याकडे बरे पैसे असावेत असे मला वाटल्याने मी लूटमारीचा विचार केला. वडगावच्या जवळ आल्यावर मी अचानक सुनसान ठिकाण पाहून गाडी थांबवली. त्या रस्त्याच्या बाजूला ऊसाचे शेत होते. आजूबाजूला कुणीही नव्हते. मी त्या इस्माला टेम्पोचे चाक चेक करावे लागेल असे सांगितले. मग मी गाडीतून उतरून अचानक दुसऱ्या बाजूने त्या इस्माकडे आलो व हातातल्या प्लास्टिकच्या टेपने त्याचे तोंड बंद केले. मग मी माझ्या जवळील चाकू बाहेर काढून त्याच्या गळ्यावरून फिरवला आणि दिसेल तिथे वार करत त्याला संपवले.
निपचिप पडलेल्या त्या इसमाला तिथेच जवळ असणाऱ्या शेतामध्ये टाकून त्याची बॅग, मनगटी घड्याळ, मोबाईल फोन व कॅश घेऊन मी पसार झालो.
आरोपीने केलेला गुन्हा कबूल केला. त्याला अटक करून मेमोरंडम पंचनामाद्वारे गुन्हा घडला त्यावेळी त्याने घातलेले कपडे तसेच गुन्ह्यात वापरलेला चाकू या गोष्टी जप्त करण्यात आल्या. मेमोरंडम पंचनामा करून मृत इस्माकडून लूट केलेल्या वस्तू देखील जप्त करण्यात आले. साक्षीदारांचे जबाब नोंद करण्यात आले. मयत इस्माचे जप्त कपडे तसेच इतर जप्त मुद्देमाल तपासणीकरिता संचालक न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा यांच्याकडे पाठवण्यात आले व अहवाल प्राप्त करण्यात आला. हत्यारासंदर्भातला क्युरी रिपोर्टही प्राप्त करण्यात आला. आरोपींविरोधात माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. न्यायालयाने आरोपीस दोषी ठरवून भारतीय दंडविधान कलम 302 अन्वये आजन्म सश्रम कारावास व 5,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. कराड तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ED Kshirsagar आणि पोलीस अंमलदार DM Koli, MD Sapkal, AK Madne तसेच महिला पोलीस अंमलदार श्रीमती AS Patil यांनी दोषसिद्धीसाठी मोलाचे योगदान देत सदर प्रकरणाचा तपास उत्कृष्ट प्रकारे पूर्ण केला आहे. अशाच उत्कृष्ट तपास कथा ऐकण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सतर्क रहा, सुरक्षित रहा. धन्यवाद.